Hello friends, good morning. कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण खूप मजेत आहे. तर सकाळचे आता वाजलेत, थांबा मी करेक्ट घड्याळ सांगते, 8 वाजून 10 मिनटं. आणि आता मी आली आहे स्कूलमध्ये. 8:15चा टायमिंग असतो, मी 5 मिनटं आधीच पोचते स्कूलमध्ये. आणि ही आहे माझी डान्स रूम. तुम्ही बघू शकता, सुंदर अशी डान्स रूम आहे आमची. हे फ्लोअर आहे, मस्त कार्पेट बसवलेले आहे. आणि एवढ्या डान्स रूममध्ये मी एकटीच असते, कारण माझी असिस्टंट डान्स टीचर जी आहे तर ती सोडून गेली. सध्या एवढ्यात तिने राजीनामा दिला आणि मला खूप बोर होतं, कारण मी एकटीच असते. तर मग सकाळी लवकर लवकर आवरलं, थोडं उशिराच उठते मी आता उन्हाळ्याची, नाही तर मग पटपट आवरून घेते. बाकी व्हिडिओ काढायला तर मला जमत नाही आहे, थोडं जसं मिळालं मी तसा व्हिडिओ काढते. व्हिडिओला छान बूस्ट पण मिळतो आहे, पण आता मला थोडंसं काय होतं आहे माहिती आहे का, कधी वेळ मिळतो कधी वेळ मिळत नाही, कारण स्कूलचा टायमिंग असतो 7 वाजता, म्हणजे 4 वाजेपर्यंत, सॉरी 4 वाजेपर्यंत असतो, 8 ते 4 असं पकडून घ्या आपण. आणि मग त्यानंतर आहे ना मला वेळच भेटत नाही ही व्हिडिओ बनवायला. तर बघू आता कसं व्हिडिओ बनायला जमतं आहे ते, पण मी नक्कीच व्हिडिओ बनवण्याचा 100% प्रयत्न करणार आहे. मी असं एक थोड्या वेळात काम करते, माझं खूप महत्त्वाचं काम आहे, सॉन्ग एडिटिंग करायचं आहे, कारण आता गुढीपाडव्याचे डान्स आहे स्कूलमध्ये, तर ते पण मी आता काम करून घेते आणि भेटते तुम्हाला. जर समजा वेळ मिळाला तर मध्ये भेटेल किंवा मग डायरेक्ट घरी गेल्यानंतर 4 वाजता भेटेल. तर चला घरी भेटूया आपण. आता वाजलेत 4:30 आणि मी घरी आली आहे. आणि मी घरी आल्या आल्या मुलांनी सांगितलं मला खूप भूक लागली मम्मी, काहीतरी चटपटीत बनव. आता चटपटीत काय बनवू आता, म्हणून हलकं फुलकं मस्त असं काकडी टोमॅटो टाकून मस्त चिवडा होता झणझणीत, त्याच्यामध्ये मस्त काकडी टोमॅटो टाकून अशी भेळ बनवते, म्हणजे सगळ्यांचं पोट भरेल. ॲक्च्युली मिस्टरांचा पण फोन आला, मला पण खूप भूक लागलेली आहे. मग त्यांना म्हटलं मी तुमच्यासाठी चिवडा करून ठेवला होता, मग तुम्ही नेला का नाही तर टिफिनमध्ये. 4-5 वाजता त्यांना पण अशी थोडीशी भूक लागून जाते. मग त्यांनी येताना समोसा आणला होता, त्या समोसाचे तुकडे केले त्या भेळीमध्ये मिक्स केले आणि ते खाल्लं. तर तुम्ही असं बघू शकता, अशी चमचमीत अशी भेळ केली मी. आणि आता ही भेळ मी सगळ्यांना वाढेल. तर पार आम्ही पाचही लोकांनी ती भेळ खाल्ली आणि खूप एन्जॉय केला. अशी चमचमीत असती मस्त, काकडी टोमॅटो जास्त काहीच नाही टाकलं मी त्यामध्ये, फक्त काकडी टोमॅटो आणि आपला चिवडा. आणि मी पण खायला बसली आहे. सगळे पुढे TV बघतायत आणि मी मस्त आनंद घेत आहे, कारण मला पण खूप भूक लागली आहे. सकाळी टिफिनला नेलं होतं मी, पण काय होतं काय ते दमायला होतं आणि ते जिरून पण जातं, माणूस जेवतं कमी आणि पाणीच जास्त पितं. आणि मला असं हलकं फुलकं खायला खूप आवडतं. सध्या मला वेट लॉस पण करायचं आहे. आणि मी म्हणजे माझ्या मिस्टरांना सांगितलं तर त्यांनी मला एक म्हणजे म्हणतो ना आपण धान्य आणलं आहे आणि त्याला मिलेट म्हणतो, तर ते मिलेट आणलेलं आहे. तर रोज संध्याकाळी आहे ना आम्ही त्याची खिचडी करून खाणार आहे आता रेग्युलर. तर आज पण मी संध्याकाळी खिचडीच बनवणार आहे त्या मिलेटची. तर चला पटकन खाऊन घेते आणि आवरते. आणि आता माझं खाऊन झालं आहे आणि आता मी इकडे घरं झाडायला घेतली आहे. तर माझ्या ना पायाला अजिबात कचकच आवडत नाही, मला घर एकदम स्वच्छ लागतं. म्हणजे पायाला थोडं जरी काही असं फरशीवर दिसलं की मला सहन होत नाही. आणि तसंही मी रोज संध्याकाळी मस्त घरं झाडून काढते, बेडशीट झटकते, कुशन नीट लावते, म्हणजे पटापट आवरायला घेते, कारण स्वयंपाक पण लवकर करायचा असतो. सध्या माझ्या स्वयंपाकाला खूप उशीर होत आहे. आणि मैत्रिणींनो, मी आता पटकन आवरून घेते. मुलगी तर TV बघते, तिला सुट्ट्या लागल्या आहे, मस्त आरामशीर. आणि अजून एक तुमच्यासोबत शेअर करायचं होतं की तुमचे लाडक्या बहिणीचे पैसे आले का? माझे पण आलेले आहेत. माझे फेब्रुवारी आणि मार्च असे 2 महिन्याचे पैसे आलेले आहेत. तर कमेंटमध्ये नक्की सांगा तुमचे पण पैसे आले का, कारण काही बायकांचे आले नाही असं मला कळलं आहे. आणि आता मी घरं झाडून घेतली, त्यानंतर मी आली आहे किचनमध्ये. तर तुम्ही माझं किचन बघू शकता. तर हे माझ्या दुसऱ्या घराचं किचन आहे आणि मस्त मला आवडते तशी त्याची स्टाईल जी आहे ती हिरवी आहे. आणि किचनची जी हे असते कडप्पा, तर तो ओटा म्हणतो आपण किंवा कडप्पा म्हणतो, तर तो ग्रीनच पाहिजे. आणि हे बघा, मी एक साईड स्वच्छ करून घेतली, आता दुसरी साईड स्वच्छ करते आहे. आणि तुम्ही बघू शकता मी जे घासते आहे ना, तर ते आहे इंडक्शन मशीन. तर त्याला पूर्ण साबण लावून घासून काढते मी वरच्या बाजूने आणि पाणी टाकून धुवून घेते. पण ते व्यवस्थित आहे अजून, मी इतक्या वर्षापासून वापरते आहे. आणि मैत्रिणींनो, या किचनमध्ये ना सामान ठेवायला भरपूर जागा आहे आणि पहिल्या घरापेक्षा हे किचन मोठं आहे आणि जागा पण खूप उरते तिथे किचन ओट्यामध्ये काम करायला. आणि इथे ना मस्त खिडक्या आहे, इतका प्रकाश येतो ना की खिडक्यांमध्ये पण मला सजावट करायला खूप आवडते. जसं जसं मला वेळ मिळतोय ना तसं तसं मी सगळं इथे असं रचून घेते. म्हणजे आता बघा इथे माठ वगैरे ठेवला आहे आणि आता मी पाणी भरायला घेतलं आहे. तर रोज संध्याकाळी 5 ते 8 या वेळामध्ये पाणी चालू असतं. आणि मुलाने सांगितलं व्हॉट्सॲपला की मम्मा उद्या पाणी येणार नाही आहे, तर म्हणून मी आता पटापट पाणी भरून घेते, हांडे पण काढते, ते पण भरून घेते धुवून चुन स्वच्छ. आणि तुम्हाला मी दाखवते माझ्या किचनच्या खिडकींमध्ये मी काय ठेवलेलं आहे, कारण मला आहे ना असं किचनमध्ये ना झाड पण लावायला खूप आवडतात. तर मी त्यासाठी आहे ना छोटी छोटी कुंड्या पण आणलेल्या आहेत, एकदम छान क्वालिटीच्या कुंड्या आणल्या आहेत. पण आहे ना मला वेळच मिळत नाही आहे की ते कुंड्यांमध्ये झाड लावायचं आणि त्याच्यात माती वगैरे टाकून व्यवस्थित. आणि मला आहे ना एक झाड म्हणजे मिळालं तशी छोटीशी कुंडी. आता ते सीझनेबल नाही का फुलं येतात, त्याला काय बोलतात मला माहीत नाही, पण उन्हाळ्यामध्ये असतं बघा वॉटर पार्कच्या तिथे वगैरे ते रंगीत फुलांच्या कुंड्या असतात. तर तशी एक कुंडी मला प्रमुख पाहुणे म्हणून गेली होती, तर तिकडे मिळाली. तर ती पण मी बेडरूमच्या खिडकीमध्ये ठेवलेली आहे. तिकडे ऊन येतं ना, झाडाला कसं थोडं ऊन पण पाहिजे असतं, म्हणून मी तिकडे ठेवलेली आहे ती. आणि मला खूप असं झाडं फुलं ते खूप आवडतात. मी इकडे ना त्या याचा वेल पण लावणार आहे, मनी प्लांट पण लावणार आहे. तुम्ही मागच्या माझ्या घरामधला मनी प्लांट बघू शकता. ॲक्च्युली तो मध्ये आम्ही काढून टाकला होता आणि नंतर आम्ही तो गॅलरीत ठेवला होता. आता मी तो लावणार आहे, पण मी नक्की तो आता या घरामध्ये लावणार आहे. आणि मी लवकरच एक छानशी मोठी कुंडी घेऊन येईल आणि घरामध्ये मी मनी प्लांट लावणार आहे, कारण मला खूप आवडतं मनी प्लांट लावायला. आणि मैत्रिणींना तुम्ही माझं किचन बघू शकता, एकदम स्वच्छ चकचकीत असं माझं किचन झालेलं आहे. इकडे किचन टॉप आहे, तो पण स्वच्छ केला आहे. यांनी माझे भांडे कुंडे घासून पुसून पाणी भरून भांडे घासून सगळं रेडी आहे. आणि तुम्हाला दाखवते बघा मी खिडकीत काय ठेवलं आहे. तर हे मस्त छोटीशी चूल, खापर, जातं आणि ह्या ज्या काचेच्या बरण्या आहेत ना, तर ह्या मी डीमार्टहून 100 रुपयाच्या 4 आणल्या होत्या. तर तसेच काही गिफ्ट्स पण मला मिळालं आहे. तनिष्काचं गिफ्ट आहे ते, तर ते पण मला मिळालं आहे. आणि सेम काचेच्या बरण्या आहेत त्या, त्या पण मी तुम्हाला दाखवते. त्या पण तिथे माझा एक सेटच तयार झाला. इकडे आहे ना मी बेलाचं 5 पानाचं मला भेटलं होतं बेलाचं पान, ते कवळं होतं, पण तरी पण माझ्या मुलीने त्याला मस्त असं फ्रेम करून ठेवलं आहे. ते मी किचनमध्ये ठेवते आणि आमच्या गुरूंचा फोटो ठेवते. आणि मस्त असं हे रचले मी, म्हणजे तिथे मिक्सरची भांडी, परत ग्लासेस वगैरे मी तिथेच धुवून ठेवते, मग मला ते व्यवस्थित वाटतं. आणि इकडे बघा मी ते बॉक्स तुम्हाला दाखवते. ॲक्च्युली एका हातात फोन पकडला आहे मी आणि एका हाताने मी ते तुम्हाला दाखवते. आणि ना तुम्हाला सांगते मी आवाज का दिला आहे वरून, कारण की आहे ना माझी मुलगी जोरजोरात तारक मेहता बघत असते. तर कोणाच्या घरी रोज तारक मेहता चालतं तर मला नक्की सांगा. माझे मुलं किती पण मोठे झाले ना तरी तारक मेहताच बघतायत. आणि आता बघा मला ते खोलता येत नाही आहे. मी मुलीला आवाज दिला आणि तिला सांगितलं, ए बाई तू फोन पकड, मी ते बघते म्हणून. तर आता मी मुलीला आवाज दिला आणि मग तिला बोलवलं, म्हटलं बाई बघ तू आता, तू पकड हातामध्ये. आता तिने पकडलं आणि मग मी ते दाखवायला लागले. आणि मग ते ना इतके छान पॅक केलेलं होतं आणि एकदम जाड काच आहे, म्हणजे जी बरणी आहे ना तिची एकदम जाड काच आहे आणि एकदम हेवी आहे.
आणि मस्त असे झाकणं पण प्लॅस्टिकचे आहेत त्याचे. ते काचेच्या बरण्यांचे झाकणं का प्लॅस्टिकचे देतात तेच कळत नाही मला. एवढं सुंदर असतं ते आणि त्याचे प्लॅस्टिकचे देऊन ठेवतात. आणि आता बघा, मी पूर्ण ओपन करून घेते आणि ह्याच बरण्या मी आता त्या बरण्यांच्या शेजारी ठेवणार आहे, म्हणजे माझा एक सेट होऊन जाईल. आणि ह्या ज्या बरण्या आहेत ना मैत्रिणींनो, ह्या आहे ना तुम्हाला सांगते, छोट्या छोट्या गोष्टी किंवा चटण्या घालून ठेवू शकता तुम्ही. तुम्ही एखाद्या समजा वेलदोड्याची पावडर आहे किंवा म्हणजे अशा काही गोष्टी आहे, जसं ठेचा करून तुम्ही त्याच्यात ठेवला तर ते दिसायला पण पटकन दिसतं की ह्याच्यात ही वस्तू ठेवलेली आहे. शिवाय ते म्हणजे म्हणतात ना एक एकदम व्यवस्थित ऑर्गनाईज केल्यासारखं आणि आपल्याला पटापट घेता पण येतं. छोटे छोटे चमचे पण मी आणणार आहे त्यात ठेवायला. तर मैत्रिणींनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे आले का हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चला तर मग भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.